EVM मशीन विरोधात स्टेशन चौक सांगली येथे सर्वपक्षीय धरणे आंदोलन करण्यात आले. EVM मशीनची विश्वासार्हता राहिली नसून पूर्वीप्रमाणेच बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अथवा बॅलेट पेपरवर मतदान स्लिप यावी या मागणीसाठी सांगलीत सर्वपक्षीय लढा उभारण्यात आला असून हे धरणे आंदोलन 3 दिवस चालणार आहे. यामध्ये भाजप वगळता सर्व पक्षांचे पदाधिकारी सहभागी झाले आहेत.
3 दिवसीय धरणे आंदोलन हा पहिला टप्पा आहे. यानंतर दुसरा टप्पा आहे की प्रत्येक तालुका वाईज हा धरणे आंदोलन होईल. तिसरा टप्पा आहे राज्य महामार्ग बंद आणि चौथा टप्पा आहे हे नॅशनल हायवे जो राष्ट्रीय महामार्ग बंद आणि पाचवा टप्पा आहे जेल भरो आंदोलन. यामार्फत हा आंदोलन अखंड देशभरात घेऊन जाण्याचा सर्व लोकतंत्र राष्ट्रव्यापी लोकतंत्र बचाव आणि सर्वपक्षीय EVM हटाव आणि लोकतंत्र बचाव समितीमार्फत हा अखंड भारतभर आंदोलन घेऊन जाणार आहे.